नमस्कार, आखाडामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी निखिला. आखाड्याला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी आहे ती महाराष्ट्रामधून. राष्ट्रवादी काँग्रेसनं काँग्रेसची नगरसेवकांवर मोठी कारवाई राष्ट्रवादी काँग्रेसनं केलेली आहे. अहमदनगरच्या प्रकरणात अठरा राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी भाजपला पाठिंबा दिला होता आणि त्यामुळे महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये हा पाठिंबा दिल्यानंतर भाजपचा महापौर झाला होता. मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेसनं या अठरा नगरसेवकांवर कारवाई केली आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी त्यांच्या हकालपट्टीचे आदेश दिलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसनं नगरसेवकांवर मोठी कारवाई केली आहे. या नगरसेवकांनी आपलं कोणतंही म्हणणं न ऐकता अशा प्रकारे स्वतःहून निर्णय घेतलेला होता भाजपला पाठिंबा देण्याचा आणि त्यामुळेच त्यांच्यावर कारवाई केल्याचं जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे. पक्षशिस्तीचा भंग केल्याचा ठपका ठेवून या अठरा नगरसेवकांची हकालपट्टी करण्यात आली आहे. अहमदनगरच्या अठरा नगरसेवकांची पक्षामधून हकालपट्टी करण्यात आली आहे. अहमदनगरमध्ये महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये या अठरा नगरसेवकांनी भाजपला पाठिंबा दिला होता. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वाधिक जागा या ठिकाणी होत्या, मात्र त्यानंतर सुद्धा राष्ट्रवादींना भाजपला पाठिंबा दिला आणि भाजपचा महापौर बसला. अहमदनगरच्या या महापौर पदाच्या निवडणुकीवरून बरंच घमासान झालं होतं. शिवसेनेनं देखील राष्ट्रवादीशी आपण संपर्क साधला होता असं म्हटलं, मात्र त्यानंतर राष्ट्रवादी आणि भाजप यांची आघाडी दिसली आणि आगामी लोकसभा निवडणुकींमध्ये एक वेगळा संदेश या निमित्तानं गेला असता आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसनं आपल्या या अठरा नगरसेवकांवर निलंबनाची कारवाई केली आहे. या अठराही नगरसेवकांची पक्षशिस्तीचा भंग केला म्हणून आता हकालपट्टी करण्यात आली आहे.